नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business YouTube चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. आजचा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा होणार आहे. कदाचित तुम्ही खूप वेळा सर्च देखील केला असेल यूट्यूबवरती ह्या विषयाला, आणि हा विषय दररोज कोणी ना कोणी यूट्यूबला शंभर टक्के सर्च करत असेल, परंतु त्यांना हा व्हिडिओ यूट्यूबवरती लवकर भेटत नसेल. असाच महत्त्वाचा टॉपिक शेळीपालनासंदर्भातील आज निवडलेला आहे. तो टॉपिक आहे दहा शेळ्या आणि एक बोकड वार्षिक उत्पन्न, पूर्ण नफा तोटा खर्च आणि त्यातून मिळणारा जो नफा आहे खास करून तो आपण चांगल्या प्रकारे सुटसुटीत पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर दहा शेळ्या आणि एक बोकड ह्या संकल्पनेवरती आपण चर्चा करणार आहोत. खास करून आपण जे गावरान शेळी आहे, सर्वसामान्य लोक जे आहेत किंवा नवीन शेळीपालक जे आहेत ते गावरान शेळीला प्रेफर करतात, म्हणून आपण गावरान शेळी इथे निवडतोय. गावरान शेळी आणि एक त्यामधील नर म्हणजे बोकड, अशा दहा प्लस एक म्हणजे अकरा ह्या पद्धतीचा आपण विचार करतोय. मित्रांनो, दहा शेळ्या आणि एक बोकड ही संकल्पना सर्वसामान्य आहे. याला सहजासहजी कोणीही पाळू शकतं किंवा कोणीही ह्या संकल्पनेचा अवलंब आपल्या शेळीपालनामध्ये करू शकतो, कारण जास्तही होत नाही आणि कमी होत नाही. एक मीडियम स्वरूपातील शेळीपालन यातून आपण करू शकतो. मित्रांनो, आपण डायरेक्टली महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलूया, ते आहे उत्पन्न. या दहा शेळ्या आपल्याला किती उत्पन्न देतील एका वर्षाकाठीला? वर्षाकाठाला म्हणजे मित्रांनो शेळ्याचं एक वर्षाचं टाईम पिरियड म्हणजे पंधरा महिन्याचा असतो, कारण पंधरा महिन्यामध्ये त्यांची प्रॉपर दोन वेतं म्हणजे दोन डिलिव्हरी होतात आणि त्यातून आपल्याला दोन्ही वेताचे करडं जे आहेत ते विकले जातात ह्या पंधरा महिन्याच्या काळामध्ये. म्हणून शेळीपालनातील एक वर्षाची कालावधी म्हणजे पंधरा महिन्याची कालावधी असते. आता पंधरा महिन्यामध्ये शेळ्या दोनदा वेतात म्हणजे दोनदा चांगल्या प्रकारे पिल्लं देतात आणि ते पिल्लं विकलेही जातात. मित्रांनो, आपल्या शेळीपालनामध्ये ज्या दहा शेळ्या निवडायच्या आहेत ते अतिशय तंदुरुस्त पाहिजे, धष्टपुष्ट पाहिजे. मग धष्टपुष्ट शेळ्या जर पाळल्या आपण तर त्या चांगल्या प्रकारे दोन किंवा तीन पिल्लांना जन्म देतील, बरोबर. आता आपण तीन नव्हे सरासरी दोनच पकडले, दहा शेळ्या आहेत, सरासरी दोन पिल्लं पकडले तर दहा शेळ्याचे होतात वीस पिल्लं, बरोबर. एका वेतामध्ये वीस पिल्लं आणि पुढल्या वेतामध्ये वीस पिल्लं म्हणजे चाळीस पिल्लं झाले. त्याच्यामधील पाच आपण मरतूक पकडली म्हणजे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, कसे बिमारीने आजाराने त्यांची मरतूक झाली, तर आपण ते पाच मरतूक पकडली, उरलेच पस्तीस पिल्लं. आता प्रति पिल्लू आपण जर पाच हजार रुपयाने पकडलं, प्रति नग पाच हजार रुपये. आता धष्टपुष्ट शेळ्या आहेत म्हणजेच त्यांना दुधाचं प्रमाण देखील चांगलं असेल, मग चांगलं दुधाच्या प्रमाणावरती पिल्लं जे आहेत ते खूप चांगले स्ट्रॉंग असतात. मग काहीशा प्रमाणामध्ये पिल्लं सात हजारला सुद्धा जातात, काहीशी आठ हजारला सुद्धा जातात. मग आपण सरासरी नाही सात हजार आठ हजार तर पाच हजारला पकडलं, पाच हजारला पिल्लू पकडलं तर पस्तीस पिल्लांचे होतात पाच दहा पन्नास, पन्नास पन्नास म्हणजे जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे पावणे दोन लाख रुपये होतात. एक लाख पंच्याहत्तर हजार ही किंमत काही कमी नाही मित्रांनो. ही हा आकडा जो आहे पण एक लाख पंच्याहत्तर हजाराचा हा कमी नाही, हा जवळपास दोन एक दोन ते अडीच एकराचा उत्पन्न आहे. एका वर्षाचं दोन ते अडीच एकराचं उत्पन्न मित्रांनो एवढं मिळतं. काहीशा प्रमाणावरती आपण जर पाहिलं तर कापसाचं उत्पन्न जर पाहिलं तर चार चार पाच पाच एकरासुद्धा कधी कधी इतकं उत्पन्न निघत नाही. जे आपण आकडा बघितला आहे एक लाख पंच्याहत्तर हजाराचा, इतका आकडा आपल्याला त्या दहा शेळ्याच्या पस्तीस पिल्लातून मिळून जातो. आता आपण वरती जर जे पंचवीस हजार ते काही मेंटेनन्स म्हणून सोडून दिले तरी खाली सुटसुटीत पद्धतीने एक लाख पन्नास हजार म्हणजे दीड लाख रुपये उरतात. आणि मित्रांनो हा दीड लाखाचा आकडा आपल्याला शंभर टक्के सेफ आकडा आहे. हा आपल्याला दहा शेळ्या प्लस एक बोकड याच्यातून प्राप्त होईल. आणि अशा पद्धतीने सुटसुटीत संकल्पना शेळीपालनाची आहे आणि ह्या प्रकाराची आहे. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक करा. तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. पाणी चालू आहे कांद्याला आणि कांद्यातून मित्रांनो तुमच्यासाठी थेट शेतातून व्हिडिओ बनवत आहे. हा हे पहा, कांद्याला पाणी चालू आहे आणि इथून तुम्हाला माहिती व्हावी किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ भेटावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. एक लाईक तर नक्कीच करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशा प्रकारच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.